समाजवादी पक्षाच्या युवा शहर अध्यक्षपदी परवेज़ अहेमद्दोदीन ईनामदार यांची निवड. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने समाजवादी पक्षाचे संघटन मजबूत करण्याच्या उद्देशाने समाजवादी पक्षाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष सय्यद हदत पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली समाजवादी पक्षाचे भोकर तालुका अध्यक्ष सय्यद जब्बार यांनी समाजाची पक्षात सक्रियरित्या काम करणाऱ्या युवकांना विविध पदावर नियुक्ती देऊन त्यांना नियुक्तीपत्र दिले. भोकर शहरातील विविध सामाजिक कार्यात अग्रेसर राहणाऱ्या परवेज़ अहेमद्दोदीन ईनामदार यांची समाजवादी पक्षाच्या युवा शहर अध्यक्षपदी निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी भोकर शहर अध्यक्ष सुहेल पठाण, सय्यद असलम तालुका उपाध्यक्ष, शेख माजिद अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष, तोफिक शेख, शाहरुख अल्पसंख्याक शहर अध्यक्ष तोफिक कुरेशी, शेख जुनेद, शेख बबलू, शेख इम्रान भाई, शेख इरफान भाई, मुस्तफा भाई आदी उपस्थित होते.